नमस्कार, मी प्रमिला कुंडलवार. आज तुम्हाला सोयाबीन व्हेज पुलाव बनवून दाखवणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहता. साहित्य बघूया. दोन वाट्या बासमती तांदूळ घेतले, धुवून घेतले. हे मिरची, लाल चटणी, हळद, काळा मसाल्याची भुकटी, मीठ, कांदा, गाजर, बटाटा, हे ग्रीन वाटाणे, लसूण आणि आल्याची पेस्ट, कोथिंबीर, फ्लावर, हे सोयाबीन आणि हे पहा फोडणीला लवंग, शहाजिरं, ही जायपत्री, मिरे आणि ही दोन मोठ मसाला विलायची कुटून घेतली. मी तांदळाला धुवून घेतलं आहे. फ्लावर, वाटाणे आणि सोयाबीन हे मिठाच्या पाण्यातून काढून घेतलेत, गरम पाण्यातून. हे पहा, फोडणीला लवंग घालत आहे, मिरे टाकत आहे, विलायची टाकत आहे. हे पहा, हे तेज पाण्याचं मला लक्ष नव्हतं, हां नंतर टाकते. मी आता कांदा टाकलाय, लवकर कांदा फ्राय व्हावा म्हणून थोडं मीठ टाकलंय. हे पण लसूण आणि आल्याची पेस्ट टाकते. हे पहा, हळद आणि चटणी टाकत आहे. हा खानदेशी मसाला आहे, जेवढी चटणी घेतली तेवढाच मसाला घेतला आहे. चार चमचे टाकत आहे. मिठाच्या गरम पाण्याने धुवून घेतला आहे. बटाटा, गाजर टाकत आहे, बटाटा टाकत आहे, वाटाणा टाकत आहे, सोयाबीन टाकत आहे. परतून घेते. आता तांदूळ टाकत आहे. हे पण छान परतून घेतलंय. एका वाट मी दोन वाट्या तांदूळ घेतले, एका वाटीला दीड वाटी पाणी, याप्रमाणे मी तीन वाट्या पाणी घालत आहे. हे पहा, आता मी मीठ टाकत आहे.
आणि एक उकळी आल्याशिवाय कुकरला शिटी लावायची नाही, म्हणजे सगळीकडे भात एका कलरचा होतो, नाहीतर पुढे वर पांढरा वर कलरचा होतो आणि खाली पांढरा होतो. थोडी उकळी आल्यानंतर मी शिटी लावून घेईल, झाकण लावून घेईल, टाकत आहे. उकळी येऊ देईल, नंतर बंद, मग झाकण लावणार, कारण सगळीकडे कलर एक येतो. मग हे पहा, झाला आहे व्हेज पुलाव. उकळी आल्यानंतरच झाकण लावायचं, तर म्हणून असा सगळीकडे कलर एक येतो. पहा, सुंदर झाला आहे सोयाबीन व्हेज पुलाव. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.